हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, इलय भाटीयर म्हणजे देवगड बंदरात आणि खूप दिवसांनी आज रविवार हा आणि मासे बंदरावरचेच खायचे असा ठरवला. चव्हाण काका आणि मी इलाव. बंदरावर बऱ्यापैकी गर्दी झाली आहे आणि तिकडनं बोटीतनं मासे आणून बंदरावर विक्रीसाठी ठेवतो. आज लिलाव बघूया. गाडी काहीतरी लावू बघू गेले होत. ओ खय गेलास? हे गाडी अशा ठिकाणी लावतोच की ती पुन्हा शोधणं मुश्किल होता. चला बंदरात जाऊया. बंदराच्या बाजून गाडीও लावले होत आणि इकडे मोटरसायकली लॉकडाऊन पासून जास्त लागायला लागली, कारण मोटरसायकलवरनं नेऊन विकणारे वगैरे असतात. आणि ह्या आपला देवगड बंदर पुढे आणि ही भाटी. इकडे मासे कापून भेटतात. सगळी माणसा सूर्य बिर्य धार लावून तयार होत. काय काय घेऊया? हे मस्त. जास्त तो बंदरात आज सुरमई येतात वाटतं.
पाचशे तीस रुपये हो करुणा, पाचशे तीस रुपये सुरमई हो काय घ्या सुरमई पाचशे तीस रुपये, पाचशे तीस रुपये, पाचशे तीस रुपये सुरमई, सुरमई पाचशे तीस रुपये, पाचशे तीस रुपये, चाळीस रुपये, पाचशे तीस रुपये सुरमई, सुरमई पाचशे तीस रुपये, पाचशे तीस रुपये, पाचशे तीस रुपये.
हे रे खाडीचे मासे.
ही बाई हिना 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 कवळल्यान.
बांगडी खेळा ना जपली काहीतरी.
हो, अकडेच आता यांच्याकडेच. तिका विचारा, तिच्याकडे असतले. तर अकडे एवढे मासे आता साधारण नऊ वाजेपर्यंत हई विक्री होणार. यांका वयत अजून बांगडे. तर बाजाराकडचो उलागलो आपण. पापलेट, सुरमई, चिंगळा घेतली हत. या कसाच बारीक सारीक काय ना काय घेतला. मग इकडचो बाजार जवळ जवळ लागलो. आता काय खेळ होईत तो होय. आपल्या बरोबर इल्ले माणूस तकडे अजून शोधतातच. घेतले नाही काहीतरी बांगडे वाटता. काय घेतलात? चिंगळा घेतलाय पाचशेची.
हो, काय घेतो काय घेतो?
हम्म सौंदर्य सांगितले नाव की नाही त्या वाट्यातले.
हो. दुपारी मासे खावचे आणि परत रात्री खावचे म्हणून मी अं, रात्री चिकनची पार्टी म्हटलं, नाही तर मासे हेच घेऊन आले असते ना.
हो हो.
चालू केलं काय? होय होय.
गेजर पहिले मोठे यायचे, आता कडे येत नाही. आता एक्सपोर्ट होतो गेजर पूर्वी.
हां हां, कुपा कुपा, हां हो, कुपा पण आणि गेजर पण.
हो, आता तो टुन्या पीस झाल्यामुळे त्याका मागणी भरपूर झाली. आता एक्सपोर्टला आता पहिलं कोण खायचे नाही. हो माहित आहे.
ही सुरी एक नंबर.
मी याला घेऊन जावं मुंबईतून आणा एक.
हा, आणि काय
तुम्ही कापा घरी जाऊ.
मग
अगे एक मुंबईसून आणू पण कापूक आमचे हात येते शकत चला आमचे कापतात.
खरा खरा माझ बोट मारायचो
घोट आहे ती शिजल्याशिवाय काही घोट मारतल.
आणि बसायचं एका बाजूत तवा ठेवायचो.
आणि एकासाठी गलास बायको बाहेर काढीत घरात ना.
हा, एका बाजूला बायको सांगा तिच्या.
तिचं नाव सांगायचा.
थोडेसे जाड कापू. जराशे, लय पण नको जरा.
हा, तिचं चेहरो येऊ दे, मग सगळ्यांना समजत ना ही चांगली कापता.
ठीक आहे, माहित आहे, मी मागे तिथे घेतलेलं आहे शॉपिंग.
नाही घे, आता टीव्हीवर दिसते ती. तिका आता टीव्हीवर
हा, सकाळ नाही बघ बघतली सगळीकडे.
मुंबई बघले तर दिसत. हे माझी मागणी असून ती कोणची सगळे मिक्स करशील.
ती तुमका दिसासाठी वेगळी काढतात अशी. मग सूर्याचा सांगितलास ना म्हणून.
नाही नाही, म्हणजे वय सगळं ठेवलेलं आहेत ना, तर ह्याची एका
करली कशी कापता आपल्याकडे ती दाखवते हा, सरळ काप.
हम्म. अरे ही दुसरी सुरी काढली आहे चॉपर.
हा हम्म. हा,
काय माहिती नाही ती ती बा ही बाई ही बसली ना पाच करून ऐकलं. आधी हे घे पाचले की उडवायची डोळ्याकडनं आणि दोनच तुकडे कर, दोन तुकडे करू सगळं काढूच्या पेक्षा डोळ्याकडनं काढ.
सगळी बायकोचा हलक्या करतात ते.
हा होता
हलक्या करता धुतल्याने काय तव्यावर गेला.
दुख धुतल्याने की तव्यावर गेला.
वा मार्गशीर्ष घरा येत दोनच तुकडे कर. हा बरोबर आहे. बांगडं शेपटी मोठी ठेवलं. हा नको, बरोबर कर ना. मार्गशीर्ष मार्गशीर्ष आहे ना, त्यामुळे ते हातावर नाही. हे जी ती बसली ती आणलं ते हा होय होय ती हो हो हो
होय होय.
जा आणि का
हम्म.
साहेबांवरती मार जरा त्या आमच्याकडनं पैसे घेणार आणि आता मस्त.
तर आपले मासे घेऊन झाले आहेत, कापून पण झाले आहेत. इकडे अजून बारीक सारीक व्यवहार चालूच आहेत. ज्यांनी एकत्र घेतल्यानी त्यांची सॉर्टिंग चालू आहे. आणि इथनं असे हे मासे आता देवगडच्या विविध भागात विक्री जाणार. इकडे अजून बांगडे इले वाटतं आता. आमका व्हय होते तेव्हा बांगडे नाही, आता घेतल्याच्या नंतर इले होत. तर आपल्या सावंत साहेब भेटले, आपण तारीख विचारता आनंदवाडीच्या मॅचची.
साहेब इकडे बघा.
हा, साहेबांनी पण मासे घेतले नाही आज रविवार स्पेशल, तर बारीक करून दिले आहेत.
कसले एक कसले घेतले ते सांग.
कसले घेतले
साहेबांचे मायबांचे नाही रे, ह्या बघ, लेप आणि पाच साडी.
आता साहेब म्हटल्यावर मासे तुम्ही बारीक सारीक घेतास काय? हा, <laughs>
हा, साहेब काय नाही ता.
लेपी घेतल्या आहेत आणि पातळी खवळी आहेत
तेव्हा सुरमई टाकलेली आता आणलं.
हा, पाच येस.
आणि पापलेट आहेत भाजूसाठी, ती सांगायला नाही.
फार काय होत आपल्या पोराकडे खाऊ तो.
Fry fry fry.
तर अशा प्रकारे मासे सगळे घेऊन झाले आहेत. आपण घेतले दोन सुरमई मोठे, पापलेट एक पाच सहा छोटी छोटी घेतली आहेत, सहा सात बांगडे आहेत, सौंदाळे कॅन्सल केले, चिंगळा घेतली आणि बारीक सारीक खाडीचे मासे असतात त्याचा एक बास्केट घेतला. तर नाही म्हटलं तरी आपण एक तीन साडेतीन हजाराचे मासे घेतले. इकडे बॅग पिशवी घेऊन येतात. आणि मासे आपण बाबा मित्रांनो इकडे मासे आपण इकडे घेण्यापेक्षा आपल्याकडे घेणं परवडतं, कारण आपल्या जेवढे हवे तेवढेच मासे घेता येतात. मोठ्या प्रमाणात जर घेऊचे असले तर इकडे मासे घेणं परवडतं. चला मासे इले आपले, आता गाडीकडे जाऊया. आणि मोठ्या प्रमाणात मासे घेतले तर इकडे परवडतं. आपल्याकडे आता पाहुणे येणार आहेत आज, काकांचे दोन मित्र येणार आहेत. हो माहीतच आहे, सबस्क्रायबर आहेत माझे. <laughs> तर सागर आणि प्रसाद सरपरे म्हणून काकांचे मित्र येणार आहेत दोघे जण, त्यांच्यासाठी स्पेशल इलाव. त्यात करून माझी पण बहीण वगैरे मुंबईसून इले होत, त्यांचे देवचे होते. आणि असे सगळ्यांचे मोठ्या प्रमाणात जर मासे तुमका नेवचे असले तर इकडे बंदरात येऊन परवडतात. तुम्ही लिलावात घेतलात तर स्वस्तच पडतात, पण लिलावात जरी नाही घेतलात तर इकडे बाजूक लिलावाच्या एक व्यतिरिक्त थोडेसे चार्जेस एक्स्ट्रा घेऊन मासे दिले जातात. चला सगळ्यात सुरक्षित बंदर, देशातला एक नंबरचा सुरक्षित बंदर मानला जाता. आणि ह्या बंदरात ही अशो बोटी वगैरे लागले होत. लहान मोठ्या बोटींनी पुन्हा समुद्रात जाऊक मासेमारीसाठी तयारी चालली आहे. या ठिकाणी खूप सारी कचरो वगैरे ह्यो जो वेस्टेज पडलेला असता त्याच्यासाठी असे कुत्रे असतील, कावळे बगळे असे पक्षी असतात, ते येतात. आणि दिवसभर आता हे साधारण अकरा वाजेपर्यंत कामकाज चालू असतं. त्याच्यानंतर पुन्हा थोडी विश्रांती घेतली की संध्याकाळी पुन्हा एकदा असोच लिलाव भरतात चार वाजता. तर हे असा कामकाज इकडे कंटिन्यू चालू असतं. सोमवारची इला तर सोमवारची सुट्टी असतात, सोमवारी लिलाव भरत नाही. असा ह्या कामकाज चालता देवगड बंदराचा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा, बाय बाय. सुकान कांडाळीत काही ना काही मासे राहुले असे मासे काढतात. आणि गावाक इलात की माका फोन करा, मग मी तुमका या बंदरावर घेऊन येईन आणि हवे ते मासे हवे तेवढे खाऊक घालीन.